कधी झुकलो नाहीत आणि कधी झुकणार नाही. शिवसेनेचे नेते मंत्री जम्मू काश्मीरमध्ये पोहोचले. आज शिवसेना नेते एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी जम्मूमध्ये जाऊन महाराष्ट्रातून आलेल्या पर्यटकांना भेटून त्यांचे दुःख जाणून घेतले आणि त्यांच्या परतीच्या प्रवासासाठी आवश्यक व्यवस्था कशा आहेत यांचा आढावा घेतला. पहलगाममध्ये झालेला भ्याड हल्ला हा प्रत्येक भारतीयांच्या मनाला चटका लावणारा आहे. आज जेव्हा जम्मूला पोहोचलो तेव्हा महाराष्ट्रातून आलेले पर्यटक बांधव आणि निरागस मुलांच्या डोळ्यात भीती आणि वेदना स्पष्ट दिसत होत्या. त्यांच्याशी संवाद साधून त्यांना धीर दिला, त्यांच्या वेदनांना समजून घेतलं, त्यांच्या सर्व गरजांची आणि घरी घरी सुरक्षित परतण्याच्या तयारीची माहिती घेतल्याचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी सांगितले. आपण एकटं नाही, आपण सगळे एक कुटुंब आहोत आणि संकटाच्या क्षणी एकमेकांच्या पाठीशी उभी राहणं हेच खरे भारतीयत्व आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख नेते नामदार एकनाथ शिंदे यांनी स्वतः श्रीनगर येथे जाऊन महाराष्ट्रातील पर्यटकांची भेट घेतली, त्यांचे मनोबल वाढवले आणि त्यांना सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले. महाराष्ट्रातील भूमिपुत्रांसाठी आपला भूमिपुत्र युद्धभूमीवर. लोकांच्या चेहऱ्यावरील हावभावच सांगून गेले की भाऊच त्या ठिकाणी जाणं किती आवश्यक होतं. काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्यानंतर केंद्रीय मंत्री नामदार प्रतापराव जाधव यांनी तेथील अडकलेल्या पर्यटकांची भेट घेऊन त्यांना मानसिक आधार दिला. भीतीच्या छायेत असलेल्या लोकांसाठी त्यांची उपस्थिती ही दिलासा देणारी ठरली.
आम्हाला नेतील तिकडे.
बाकी हॉटेलमध्ये आहेत त्यांनाही मी भेटतोय जाऊन आणि यांना आपण जशी विमानाची व्यवस्था होत राहील तसे लोकांना आपण पाठवतो.
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ शोधून.
तुझी तू वाट चाल एकला, होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, रात संपता पहाट होईल पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
खरं म्हणजे काश्मीरमधील 370 कलम हटवलं गेल्यानंतर काश्मीरमध्ये संपूर्ण देशभरातून मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक हे गरमीच्या दिवसामध्ये काश्मीरला सहकुटुंब सहपरिवार त्या ठिकाणी जात होते आणि पर्यटक दिवसेंदिवस तिथे पर्यटकांची संख्या वाढली होती. पण गेल्या 22 तारखेला पाकिस्तानी अतिरेक्यांनी जे त्या ठिकाणी निवडून हिंदूंवर त्या ठिकाणी गोळीबार केला, जवळपास 26 लोकांचे मृत्यू त्या ठिकाणी गेले आणि त्यामुळं काश्मीरमध्ये बाहेर देशभरातून विशेष करून महाराष्ट्रातून आणि माझ्याही मतदारसंघातून बरेचसे पर्यटक हे आपले सहकुटुंब त्या ठिकाणी गेलेले होते आणि त्यामुळं सगळा संपूर्ण देश हा शोकमग्न होता. सगळा भीती म्हणजे सगळ्यांना होती की आपल्या कुटुंबातील लोक जे त्या ठिकाणी गेलेत ते कुठे असतील, कसे असतील, त्यांची व्यवस्था काय असेल आणि म्हणून सगळे चिंताग्रस्त त्या ठिकाणी निश्चित होते. पण ज्यावेळेस आम्हाला काही फोन आले, मी दिल्लीमध्ये असताना ताबडतोब आम्ही त्या ठिकाणी काल फोन आल्यानंतर इथून सगळी रेल्वेनं जाण्याची व्यवस्था जम्मूपासून तर दिल्लीपर्यंत त्या ठिकाणी आपण केलेली आहे. दिल्लीच्या पुढेही सुद्धा भुसावळपर्यंत पुढेही रेल्वेची व्यवस्था आपण करत आहोत.